तरोडा बुजुर्ग येथील संदीपानी पब्लिक स्कूल येथील बूथ आहे आणि आता जवळपास दोन वाजले आहेत. एक हजार आठपैकी तीनशे तेहतीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क सध्यापर्यंत बजावलेला आहे. अशीच ही समोर वाढ होईल ही अपेक्षा आहे आणि यावेळेस थोडासा मतदान राजा जागरूक झाला आहे, याबद्दल शंकाच नाही. सर, याच्याबद्दल काही दोन शब्द बोलला.
अगदी प्रशासनाने चोख नियोजन बद्ध हा निवडणुकीचा कार्यक्रम चालू आहे आणि यंत्रणा एवढी सज्ज आणि पारदर्शक पद्धतीने आणि निर्भय वातावरणामध्ये हे निवडणूक पार पडत आहे, याचा मला विशेष आनंद वाटतो.
सध्या जे शासनाने जे उपक्रम राबवला आहे, सारा नांदेड वोट करेगा, आणि ही प्रक्रिया संपूर्णपणे शंभर टक्के राबवलेली आहे, तरी त्याबद्दल आपला काय विचार आहे?
मतदान हा सामान्य नागरिकाचा प्राथमिक अधिकार असून आणि तो त्याचा मूलभूत हक्क आहे आणि ते मूलभूत हक्क बजावण्यासाठी प्रत्येक नागरिक या हक्काचा आपला उपभोग आपल्या राष्ट्रीय कर्तव्य बजावत असताना देत असतात. आणि नांदेड शहरात आपापल्या प्रभाग क्रमांकामध्ये प्रत्येक नागरिक आपल्या हक्काचा उपयोग या राष्ट्रीय कर्तव्याला आणि एक प्रातिनिधिक नेतृत्व देण्यामध्ये आपलं योगदान देत आहे आणि सगळ्या नागरिकांनी आपलं प्रथम कर्तव्य बजावण्यामध्ये आपली योग्य भूमिका निभावली, त्याबद्दल सर्व मतदारांचं अभिनंदन. आणि मी ज्या उर्वरित मतदार आहे त्यांना असं आवाहन करते की आपण आपल्या संविधानिक अधिकाराचा पूर्णपणे वापर करावा आणि या राष्ट्रीय कर्तव्यात आपलं योगदान द्यावं, ही विनंती.